नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की डिजिटल सातबारा आपण कसा डाउनलोड करू शकतो. ही प्रक्रिया तुमच्या लॅपटॉपवरून, कॉम्प्युटरवरून किंवा मग तुमच्या मोबाईलवरून सुद्धा करता येईल. तर बघा, या ठिकाणी आपल्याला गुगलवरती सर्च करायचं आहे डिजिटल सातबारा आणि तुम्हाला अशा प्रकारे महाभूमीची वेबसाईट दिसेल आणि यामध्ये तुम्हाला डिजिटली साईन सातबारा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आपला रेग्युलर लॉग इनसाठी एक लॉग इन I D आणि पासवर्ड तयार करू शकता. या ठिकाणी तुम्हाला खाली ऑप्शन दिसेल न्यू युजर रजिस्ट्रेशन, किंवा मग आपला मोबाईल नंबर वापरून सुद्धा आपण लॉग इन करू शकतो. या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे, सेंड ओ टी पी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. या ठिकाणी सातबारा, आठ, ई फेरफार, प्रॉपर्टी कार्ड असे वेगवेगळे ऑप्शन तुम्हाला दिसतील. आता आपण बघणार आहोत की नेमका आपला सातबारा कसा डाउनलोड करायचा. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे आणि ज्या गावात तुमची शेती आहे ते गाव निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या शेतीचा सर्वे नंबर किंवा गट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि या ठिकाणी सर्च करायचा आहे आणि तुमचा सर्वे नंबर निवडायचा आहे. त्यानंतर बघा, हा जो सातबारा आहे हा दिनांक एक सात दोन हजार बावीस ला डिजिटली साईन केला गेलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला यस डाउनलोड ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आपल्याला खाली पण एक ऑप्शन आहे, पीक पाहणी केलेल्या शेवटच्या तीन वर्षांचा डेटा. दुसरा ऑप्शन आहे पीक पाहणी केलेल्या फक्त शेवटच्या वर्षाचा डेटा आणि तिसरा पीक पाहणी ऑनलाईन आल्यापासूनचा सर्व वर्षाचा डेटा. जसं आपण आपलं ई पीक पाहणी ॲप्लिकेशन यूज करून या ठिकाणी सातबाऱ्यावरती आपल्या पिकांची नोंद करतो, तर त्या ठिकाणचा जो डेटा आहे, तुमच्या शेतात कोणत्या वर्षी कोणतं पीक तुम्ही पेरलेलं आहे, हा सर्व डेटा आपल्याला या ठिकाणी मिळू शकतो. तर या ठिकाणी आपण तीन वर्षांचा डेटा हे ऑप्शन निवडत आहोत. आणि मित्रांनो बघा, इथं अवेलेबल बॅलन्स झिरो दाखवत आहे, म्हणजे हे डिजिटल सातबारा वेबसाईटचं एक वेगळं वॉलेट आहे. यामध्ये आधी आपल्याला रिचार्ज करावा लागतो, म्हणजे आपल्या फोनपेच्या अकाउंटवरून किंवा कुठल्याही बँक अकाउंटमधून, ज्या ठिकाणी तुम्हाला फोनपे असेल, इंटरनेट बँकिंग असेल किंवा डेबिट कार्डची सोय असेल, तर अशा बँक अकाउंटमधून आपल्याला या ठिकाणी रिचार्ज करायचा आहे. तर एका सातबाऱ्यासाठी आपल्याला पंधरा रुपये लागतात. तुम्हाला सातबारा आणि आठ डाउनलोड करायचा असेल तर तुम्हाला तीस रुपये लागतील. तर बघा, या ठिकाणी खाली मेन्शन केलेलं आहे. तर आधी आपल्याला या ठिकाणी रिचार्ज करायचा आहे.
आणि नंतर आपल्याला डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, रिचार्ज कसं करायचं हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर रिचार्ज अकाउंट या ऑप्शनवरती मी क्लिक केलेला आहे. यानंतर अमाऊंट, आता मला सातबारा आणि आठ दोन्ही सुद्धा पाहिजे म्हणून तीस रुपये. या ठिकाणी तुम्ही कमीत कमी पंधरा रुपये ते जास्तीत जास्त एक हजार रुपयापर्यंत रिचार्ज करू शकता, म्हणजे या ठिकाणी पैसे ॲड करून ठेवू शकता. आता पे नाऊ या ऑप्शनवरती मी क्लिक करत आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला एक चेकबॉक्स आहे, तो क्लिक करायचा आहे आणि त्यानंतर कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि या स्क्रीनवरती तुम्हाला खाली फोनपेचं ऑप्शन दिसत आहे. आता जवळपास सर्वांकडेच फोनपे उपलब्ध आहे, त्यामुळे आपण फोनपेचा वापर या ठिकाणी करणार आहोत. तर या ठिकाणी मी यू पी I ऑप्शनवरती क्लिक करत आहे. यानंतर U P I Q R आणि पे नाऊ या ऑप्शनवरती क्लिक करत आहे. आता या ठिकाणी तुम्हाला क्यू आर कोड दिसत आहे, तो क्यू आर कोड आपल्याला आपल्या फोनपेमधून स्कॅन करायचा आहे आणि फोनपेमध्ये जाऊन या ठिकाणी आपल्याला तीस रुपयाचं पेमेंट करायचं आहे. आता हे करण्यासाठी आपल्याला पाच मिनिटाचा कालावधी मिळतो आणि त्या पाच मिनिटाच्या आत आपल्याला आपलं जे पेमेंट आहे ते पूर्ण करायचं असतं. पेमेंट पूर्ण झाल्यावरती तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल, व्ह्यू रिसिप्ट आणि कंटिन्यू. तर तुम्ही रिसिप्ट चेक करू शकता किंवा मग डायरेक्टली कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करू शकता. आता आपलं पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर परत तुम्हाला या ठिकाणी तुमचा जिल्हा, तालुका आणि ज्या गावात आपली शेती आहे ते गाव, त्यानंतर तुमचा सर्वे नंबर हे निवडायचा आहे आणि डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आता अवेलेबल बॅलन्स तीस रुपये आहे. आता हे पेमेंट तुम्ही आधीच करून ठेवू शकता आणि डायरेक्टली या ठिकाणी तुमचा जिल्हा, तालुका आणि गाव निवडून सातबारा डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी डाउनलोड या ऑप्शनवरती मी क्लिक करत आहे. यस, डाउनलोड म्हणजे या ठिकाणी स्क्रीनवरती मेसेज होता की तुमचे पंधरा रुपये जे आहे ते डेबिट होतील आणि तुमचा सातबारा डाउनलोड होईल. तर आता आपण डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक केलेला आहे आणि या स्क्रीनवरती आपण बघू शकता आपला सातबारा सुद्धा डाउनलोड झालेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही या ठिकाणी आठ सुद्धा डाउनलोड करू शकता. वरती आपल्याला या कॉर्नरला आठ हे ऑप्शन निवडावं लागेल आणि परत या ठिकाणी तुमचा जिल्हा, तालुका, तुमच्या गावाचं नाव आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा खाते क्रमांक माहीत असणं गरजेचं आहे. जनरली तुमचा खाते क्रमांक तुमच्या सातबाऱ्यावर असतो, तर या ठिकाणी खाते क्रमांक टाकायचा आहे आणि डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण आपला सातबारा आणि आठ डाउनलोड करू शकता, जो डिजिटली साईन केलेला आहे आणि हा सातबारा आपण आपल्या शेतीच्या कुठल्याही कामासाठी वापरू शकता. आणि यासाठी आपल्याला खर्च आहे पंधरा रुपये प्रति सातबारा आणि पंधरा रुपये प्रति आठ. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे डाउनलोड करू शकता. आता हा सातबारा आपण आपल्या mahadbt फार्मर पोर्टल जे आहे त्या ठिकाणी सुद्धा डॉक्युमेंट अपलोड करताना वापरू शकतो. तर मित्रांनो, या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.